मंडळी, प्रयागराजमध्ये कुंभस्नान झाल्याच्यानंतर थोडंसं आम्ही फिरलो प्रयागराजमध्ये आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो वाराणसीला, ज्याला बनारस म्हणतात, ज्याला काशी देखील म्हणतात. तर चला माझ्यासोबत वाराणसीमध्ये फिरूया. तर मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. चला पाहूया वाराणसीमध्ये आपण काय काय पाहणार आहोत ते. या व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ पहा, खूप मजा येईल तुम्हाला. बनारसला चाललो आहे. एक तास लेट आली वंदे भारत. फर्स्ट सीट आहे, 50 मिनिटाचा प्रवास आहे. भेटू आता बनारसला. तर मंडळी, दिवसा जे आम्ही पाहू शकलो नाही ना, ते रात्रीच्या प्रवासात आम्हाला पाहता आलं. किती सुंदर हा नदीचा घाट आहे आणि काय सुंदर नजारा आहे. तुम्ही देखील पहा, खूप छान दृश्य आहे. तर म्हणजे बघता बघता, बोलता बोलता 50 मिनिटाचा प्रवास संपला आणि आम्ही वाराणसीमध्ये येऊन पोचलो. रात्री पोचलो, पाहतो तर काय, स्टेशनवर ही तोबा गर्दी. कुंभमेळ्याला आलेली सारे जे भाविक होते ते वाराणसीला सुद्धा येत होते काशी विश्वनाथाच्या दर्शनासाठी आणि तीच ही गर्दी होती. जिथे जागा मिळेल तिथे हे भाविक झोपत होते. आणि यात मला आवडलेली गोष्ट म्हणजे ना, या रेल्वे प्लॅटफॉर्मवर जिथे जिथे भाविक झोपत होते त्यांना कोणी तिथून हाकलवत नव्हतं. त्यांना हे इथलं सरकार जे आहे खूप कॉपरेट करत होतं. उत्तर प्रदेशचं सरकार, प्रशासन आणि पोलीस यंत्रणा यांना खूप सहकार्य करत होती. तर आम्ही वाराणसीला पोचलो, हे सारं दृश्य पाहिलं आणि देवाचे थोडे आभार मानले की आम्हाला रेल्वेच्या गेस्ट हाऊसमध्ये राहण्याची आमची सोय करण्यात आली होती, कारण बाहेर झोपलेल्या लोकांचे हाल बघवत नव्हते. मस्त झोपलो, आराम केला, पहाटे लवकर उठलो, कारण की आम्हाला देवदर्शनासाठी निघायचं होतं. सकाळी लवकर उठलो, फ्रेश झालो आणि आम्ही देवदर्शनासाठी निघालो. खालीच उतरलो. म्हणजे मी आता आहे वाराणसी, बनारस, काशी तिन्ही नावाने ओळखलं जाणारं असं हे वाराणसी स्टेशन तुम्ही पाहू शकता. अतिशय मंदिराप्रमाणे दिसणारं स्टेशन आहे. आणि आता इथेही जी गर्दी आहे ते सगळे कुंभमेळ्याला आलेली माणसं आहेत, जी इथे आल्यानंतर सर्व तीर्थक्षेत्र फिरतायत. तर चला, आज आपण वाराणसीमध्ये, बनारसमध्ये काय काय पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. म्हटलं पुढे जाऊया, तर पाहतो तर काय, एक छानपैकी एक वेगळ्या पद्धतीचं म्हटलं आम्हाला दिसलं की इडली कशा प्रकारे देत होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे इडली तो कापून देत होता आणि त्याच्यावर चटणी आणि चाट मसाला टाकून देत होता. अतिशय सुंदर लागत होतं. म्हटलं वेगळे काहीतरी खायला मिळत आहे. इडली तर मुंबईमध्ये देखील खातो, पण इथे वेगळ्या पद्धतीने तो देत होता, ते आम्हाला आवडलं आणि म्हटलं एक एक टेस्ट करूया. आम्ही ते खाल्लं. आणि बनारसमध्ये मिळणारा चहा खरोखर प्युअर दुधाचा आणि तोही कुल्लडमधून देतात. अतिशय सुंदर टेस्टी गरमागरम चहा, सकाळी सकाळी तोंडातून वाफा निघत होत्या चहा पिताना आणि अतिशय टेस्टी चहा प्यालो आणि एक रिक्षा ठरवली.
आणि आम्ही निघालो काशी विश्वनाथ यांचं दर्शन घेण्यासाठी. रिक्षा बरीच दूर गेल्यानंतर एका ठिकाणी थांबली. थांबल्यानंतर कळलं की तिथून पुढे रिक्षा जात नाही आहेत, प्रचंड गर्दी होती आणि आम्ही मग रिक्षा तिथेच सोडली आणि आम्ही चालत चालत त्या गर्दीतून वाट काढत काढत पुढे निघालो. म्हणजे इथे ना वेगवेगळ्या प्रकारच्या रिक्षा तुम्ही पाहू शकता. सायकल रिक्षा देखील चालतात जुन्या पद्धतीच्या, थ्री व्हीलर रिक्षासुद्धा चालतात CNGवर आणि इलेक्ट्रिक पण चालतात आता. तर अशाच एका रिक्षातून जात असताना बनारसच्या गल्ल्यातून आम्ही ती रिक्षा आम्हाला नेत होती आणि पुढेच गेलो तर आम्हाला लागली बनारसमधली फुलमंडई. तर पहा कशी गजबजलेली फुलमंडई आहे आणि जागोजागी मंदिरं दिसत होती, देवाचं दर्शन घडत होतं पावलोपावली. तर मंडळी आम्ही उतरलो आणि काशी विश्वनाथ यांच्या मंदिराच्या दिशेने निघालो. त्या गर्दीतून वाट काढत जात असता असता आम्हाला भली मोठी रांग दिसली. त्यात चुकामुक अशी झाली की आमचे काही मित्र वेगळ्या दिशेने गेले आणि चुकामुक झाली आणि आम्ही चार मित्र एका ठिकाणी गेलो. जे मित्र रांगेत उभे राहिले, नंतर आम्हाला कळेना की कुठे रांग कुठून आहे, पण त्यांना तब्बल काशी विश्वनाथ यांचं दर्शन घ्यायला 6 तास लागले. मित्रांनो, मी तुम्हाला बाहेरून सगळं दाखवतोय कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे तुम्हाला आतलं नाही, पण स्क्रीनवर कंटिन्यू दाखवत असतात. काशी विश्वनाथाचं दर्शन स्क्रीनवर होत असतं, त्यातलाच मी व्हिडिओ केला आहे, तोही इथे आहे, तेही तुम्ही दर्शन घेऊ शकता. काशी विश्वनाथांचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही बाजूलाच असलेलं भैरवनाथांचं सुद्धा दर्शन घेतलं आणि ह्या सगळ्या दर्शनामध्ये 4 कधी वाजले हे समजलं देखील नाही आम्हाला. आम्हाला भूक लागली होती, मग आम्ही जवळच एका हॉटेलमध्ये छानपैकी शाकाहारी जेवण केलं. जेवण झाल्याच्या नंतर म्हटलं काय करायचं, तर गंगा घाट पाहायला जाऊया, ज्या घाटावर 84 घाट आहेत. तर मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सर्व घाट दाखवणारच आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की छोटासा प्रयत्न करत असतो, तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुमचे ज्या कमेंट असतात त्या कमेंट मला प्रेरित करत असतात, म्हणून कमेंट नक्की करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा गंगा घाटावरती 84 घाट, त्यामध्ये तुम्ही मणिकर्णी घाट पाहाल, गंगा घाट पाहाल, गणेश घाट पाहाल, भरपूर घाट आहेत, 84 घाट आहेत. मी थोडे थोडे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि चित्रपटात पाहिल्यासारखं ते दृश्य आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर मंडळी पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद. आपला आभारी राजेश परब. विषय वेगळा.